तर मंडळी आता बघा इथे मी घेतलेली आहे तोतापुरी कैरी. तर आता ही जी तोतापुरी कैरी असते तर ही थोडी कमी आंबट असते आणि हिला साखरसुद्धा ही कमी लागते. तर बघा आता ही तोतापुरी कैरी घेतलेली आहे मी, थोड्या वेळासाठी हिला पाण्यात टाकून ठेवलेलं होतं, म्हणजे त्यात काही उष्णता वगैरे असेल तर ती निघून जाईल. तर आता ही छान आपल्याला अशी इथे कोरडी करून घ्यायची आहे आणि आपली ही जी कैरी आहे त्याचे हे वरचे साल आपल्याला इथे काढायचे आहे आता. तर बघा मंडळी, आता कच्च्या कैरीपासून आपण ही रेसिपी बनवणार आहोत. तर तुम्ही हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, हे तुम्हाला कळेल की ही रेसिपी मी कशी बनवली आहे ती. तर मंडळी आता बाजारामध्ये बऱ्याच कैऱ्या आंबे हे आलेले आहेत. तर आपण अशा नवीन नवीन रेसिपी जर घरामध्ये बनवल्या तर आपल्या घरातील लोकांना सुद्धा अशा रेसिपी खूप आवडतात आणि मुलांना पण खूप आवडतात अशा रेसिपी. तर बघा आता पूर्ण साल मी काढून घेतलेली आहे आणि आता याचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करायचे आहे. तर बघा आता ही ही जी कैरी असते तर ही कैरीचे पूर्ण गर आपल्याला काढता येतो आणि मध्ये ही कैरी खूप छोटी असते, म्हणून ही कैरी काही आपण रेसिपी जर करायची असली आपल्याला तर ही कैरी नेहमी आणायची. तर बघा किती छान हिचा गर असा हा पूर्ण निघून जातो, काहीच त्या आठवडीला शिल्लक राहत नाही. तर आता इथे घेतलेली मी छोटी अशी पाटी होती माझ्याकडे, तर ती घेतलेली आहे आणि आता आपल्याला त्यात थोडं पाणी टाकायचं आणि आपल्याला पाच सात मिनिटासाठी ही कैरी इथे उकळून घ्यायची आहे. तर बघा आता इथे घेतलेला आहे मी एक आंबा. तर माझ्याकडे हा केशर आंबा होता, तर त्याचे मी साल काढून घेतलेले आहे आणि आपल्याला याचा पूर्ण गर आता हा काढून घ्यायचा आहे आणि याची मिक्सरला आपल्याला बारीक पेस्ट तयार करायची आहे आंब्याची. तर आता बघूया आपली ही कैरी कशी झाली आहे ती. बघा कैरी पण छान शिजलेली आहे आणि त्याचा गर पण छान असा त्या पाण्यामध्ये उतरलेला आहे. तर आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. पूर्ण पाणी आपलं हे आटून गेलेलं आहे आणि कैरी आपली छान शिजलेली आहे. कैरी शिजवायला काहीच वेळ लागत नाही, ही लगेच पाच ते सात मिनिटांमध्ये ही कैरी शिजून जाते. तर अशी छान मऊ आपली ही कैरी इथे झालेली आहे. तर आता बघा ही घेतलेली मी एक जाड बुडाची कढई आणि त्यात आपल्याला हा जो कैरी आहे त्या कैरीचा गर या चाळणीने आपल्याला पूर्ण चाळून घ्यायचा आहे. त्यात काही आठवडीचा तुकडा वगैरे असला तर आपण पुढे जी रेसिपी बनवणार आहोत तर ती चांगली बनणार नाही. त्यासाठी आपल्याला ही कैरीचा गर छान इथे काढून घ्यायचा आहे आता. तर बघा आता हा कैरीचा गर काढून झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये जो आंबा बारीक केला होता त्याची पेस्ट तयार केली होती ती सुद्धा आपल्याला ह्या गाळणीने इथे गाळून घ्यायची आहे. तर बघा मंडळी आता ही व्हिडिओ जी आहे तर ही तुम्ही शेवटपर्यंत जर बघितली तर तुम्हाला कळेल की मी याची रेसिपी पुढे काय बनवणार आहे आणि तुम्ही जर ही मध्ये स्किप करत राहिले तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ ही समजणार नाही. तर हा आंबा सुद्धा आपण छान या गाळणीतून गाळून घेतलेला आहे आणि आपण कैरीचा गर जेव्हा गाळला त्याच्यावरती थोडे जाड असे तुकडे शिल्लक राहिलेले होते, तर ते जे तुकडे आहे तर ते आता परत मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते आणि एक वेळा त्याला मिक्सरला फिरवते, म्हणजे त्याची पण छान अशी पेस्ट तयार होईल आणि ते सुद्धा आपण यात टाकून घेऊ.
तर मंडळी बघा, आता आपण ही जी रेसिपी बनवतो आहे तर आपल्या यातला कैरी किंवा आंब्याचा याचं काही वाया जात नाहीये, सर्वांचा आपण इथे यूज करणार आहोत. तर आता गॅसवरती आपल्याला हा जो गर आहे कैरीचा आणि आंब्याचा तर तो छान असा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर बघा आता हे शिजवल्यामुळे आपला हा जो आंबा आणि कैरी आहे तर त्याचा आंबटपणा थोडा कमी होतो. आणि आता इथे टाकलेली आहे मी एक कप साखर. तर बघा आता आपले हे आंबा आणि कैरी घेतलेली, तर कैरी थोडी आंबट असते म्हणून आपल्याला इथे एक कप साखर टाकायची. तुम्हाला जर कमी गोड हवं असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण इथे कमी टाकू शकता किंवा या साखरऐवजी तुम्ही खडी साखर टाकली तरी चालेल. तर बघा आता हे साखर टाकल्यानंतर आपलं हे जे गर आहे तर हा थोडा पातळ झालेला आहे. तर तो हळूहळू आता हा शिजेल आपला आणि तो जो घट्टपणा येईल त्याला. तर मंडळी आता आपण हे जो आंब्याचा जो रोल आहे तो बनवणार आहोत विदाऊट उन्हामध्ये. तर बघा आता आपल्याला उन्हामध्ये सुद्धा वाळवायचं नाही, तर हे आपल्याला फॅन खाली हा आंब्याचा रोल जो आहे तर तो आपल्याला वाळवायचा आहे. म्हणून आपण जेव्हा हे गॅसवरती शिजवतो तर हे चांगलं शिजवायचं आपल्याला. हे जर कच्चं राहिलं, कैरीचा गर आंब्याचा गर हा जर कच्चा राहिला तर तो छान असा वाळणार नाही आणि मग आपल्याला उन्हात ठेवावं लागेल आणि उन्हात ठेवल्यामुळे आपला जो आंब्याची जी रोल आपण करणार त्याचा कलर चेंज होईल. तर बघा आता छान असा घट्टपणा याला आलेला आहे. तर अजून थोडा वेळ आपण इथे याला गॅसवरतीच ठेवणार आहोत. आणि आता बघा फक्त आपली कैरी आणि आंबा याच्यामध्ये तर आपल्याला याची टेस्ट वाढवण्यासाठी यात टाकायचं आपल्याला थोडं मीठ. तर इथे मी सैंधव मीठ टाकलेलं आहे. तर बघा छान गोड आंबट लागण्यासाठी आपल्याला थोडं या चवीसाठी तिखटसुद्धा टाकायचं आहे. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायचं नसेल तर नका टाकू, पण हे तिखट टाकल्याने खूप छान याची चव लागते. आणि हे तिखट जे आहे तर ते जास्त तिखट नाही माझं, ते काश्मीरी मिरची तिखट आहे, फक्त ते लाल दिसतं. तर बघा त्याची क्वांटिटी पण कमी झालेली आहे आणि हे याला छान कलरसुद्धा आलेला आहे. तर आता इथे घेतलेलं आहे मी एक ताट आणि त्याला आपल्याला थोडं तूप टाकायचं आहे आणि तूप छान आपल्याला चारही बाजून असं पसरून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जे हे आंब्याचा रोल बनवणार आहोत तर तो छान असा निघायला पाहिजे, कारण आपल्याला उन्हात तो वाळवायचा नाही आहे, आपण घरातच त्याला वाळवणार आहोत. तर आता हे छान मी तूप लावून घेतलेलं आहे एका ताटाला आणि यात आता आपल्याला हे जो आंबा आपण शिजवलेला आहे, आंबा आणि कैरी, तर ह्याचं हे मिश्रण आहे तर हे आपल्याला इथे छान असं टाकून घ्यायचं आहे. तर बघा असं पातळ आपलं हे मिश्रण आहे, घट्ट जर असलं तर हे लवकर वाळणार नाही आणि हे चारी बाजून आपल्याला इथे असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर बघा आता एका ताटामध्ये माझं हे जे मिश्रण आहे तर हे बसलं नाही, तर याच्यासाठी मी दोन ताटं घेतलेली आहे. तर दोन ताटांमध्ये हे जे आपलं मिश्रण आहे तर हे मी डिवाइड केलेलं आहे. तर आपल्याला चमच्याने सुद्धा हलवायचं नाही, असं ताट आपण गोल फिरवलं म्हणजे आपलं हे जे मिश्रण आहे ते छान असं गोल फिरतं आणि एका बाजूने तर राहत नाही, असं चारही बाजूनं स-, समांतर अशी ही पोळी आपली तयार होते. तर बघा आता हे असं आपण इथे, अ, जी स्टेप आहे माझी तर ही स्टेप तुम्ही लक्षात ठेवा आणि अशी ती आंब्याची पोळी तुम्ही नक्की बनवा.
तर बघा आता हे दुसऱ्या ताटाला सुद्धा मी तूप लावलेलं आहे आणि त्यावरती सुद्धा आपल्याला ही असा आंब्याचा आपला जे मिश्रण आहे तर ते आपल्याला इथे छान असं पसरवून घ्यायचं आहे. तर आता हे मिश्रण थोडं घट्ट झाल्यामुळे मी स्पॅच्युलाने करते. तर आता इथे घेतलेली मी खडी साखर आणि या खडी साखरेची आपल्याला पावडर बनवायची आहे. तर बघा हे खूप मऊ असते, त्यामुळे हे असं आपण एका खलबत्त्यात जरी कुटलं तरी ते छान अशी बारीक होते. तर बघा मंडळी, आता हे फक्त मी तीन ते चार तास फॅन खाली ठेवलेलं होतं, अजिबात हाताला चिपकत नाही आपल्या. आणि आता बघूया आपली ही पोळी कशी निघते ती. तर बघा आता साईडने तर ती छान झालेली आहे आणि बघा चारही बाजूने एकदम ती मोकळी होते आहे. म्हणजे आपली ही जी पोळी आहे इथे तर ही छान अशी वाळलेली आहे. म्हणजे फॅन खाली सुद्धा आपण ही जी आंब्याची पोळी किंवा रोल असं जे आपल्याला जे काही बनवायचं आहे तर ते आपण बनवू शकतो. तर बघा मंडळी किती छान आपली ही पोळी इथे ताटातून एकदम वेगळी झालेली आहे. आणि आता याचा आपला हे जे आंब्याचा रोल आहे तर तो कसा तयार करायचा हे मी तुम्हाला दाखवते आता. तर ही पूर्ण आपल्याला अशी पसरवून घ्यायची आहे आणि अशी एकदम जवळून आपल्याला हा जो रोल आहे तर तो असा घट्ट वळायचा आहे. तर अशी मोकळी बाजूची सुटायला नको, घट्ट आणि जाडसर आपला हा रोल इथे यायला पाहिजे. तर बघा आता हे साईडनं जे आहे तर हे आपण इथे असं बारीक असा रोल तयार करूया. तर अशी पट्टी जशी आपण फिरवतो तर तसं आपल्याला इथे हा रोल तयार करायचा आहे. आणि बघा अतिशय इझी मेथड आहे, काही एवढं त्रास घेण्याचं काही गरज नाही. ऊन पाहिजे आपल्याला असंही नाही, फॅन खाली सुद्धा हे वाळू शकतं. आता उन्हाळा असल्यामुळे ते होऊ शकतं, पण पावसाळ्यामध्ये फॅन खालीही वाळणार नाही, कारण बाहेर आर्द्रता असल्यामुळे आपण घरामध्ये जर काही वाळवलं तर ते वाळणार नाही. तर बघा आता ही माझी पहिल्यांदा अशी पोकळ झालेली होती, पण मी आता हे पुन्हा अशी दाट आणि अशी जवळ त्याला अशी घट्ट अशी अशी ही हा जो रोल आहे तर हा रोल मी इथे तयार करणार आहे. तर बघा आता असा छान रोल आपल्या इथे तयार झालेला आहे आणि जे छोटे छोटे आपल्याला असे हे जे रोल आहे तर हे तयार करून घ्यायचे आहे. तर बघा आता असे आंब्याचे छान छोटे रोल इथे बनत आहे आणि बघा तो किती छान दिसत आहे. बाजारातून आणायची काहीच गरज नाही, आपण घरी सुद्धा असे छान आंब्याचे रोल तयार करू शकतो. आपण जे दुसऱ्या ताटामध्ये पोळी केलेली होती ती सुद्धा छान निघते. तर मंडळी आपले ही व्हिडिओ खूप मोठी होते हे, पण काही हरकत नाही. तुम्हाला जर ही रेसिपी घरी तयार करायची असेल तर तुम्ही ही रेसिपी तयार करू शकतात आणि तुमची रेसिपी कशी झाली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि बघा अशा प्रकारे आपण हे आंब्याचे रोल इथे तयार केलेले आहे आणि वरनं मी थोडी खडी साखर टाकलेली आहे.